मागील दोन व्हिडिओमध्ये आपण एन पी ए म्हणजे काय, एन पी ए जेव्हा थकीत आपलं लोन खातं थकीत होतं त्यावेळेस ती जी प्रोसिजर आहे, बँक तुम्हाला एन पी एची नोटीस पाठवते, त्या उपरही तुम्ही लोन नाही भरलं तर बँक सिक्युरिटायझेशन ॲक्ट तेरा दोन खाली तुम्हाला डिमांड नोटीस, रिकव्हरीची डिमांड नोटीस पाठवते, त्याला तुम्हाला रिप्लाय देणं गरजेचं आहे, हे मी तुम्हाला ह्यापूर्वी सांगितलं. परंतु त्यानंतरही बँकेने पुढे जाऊन तुमच्या अगेन्स्ट लीगल ॲक्शन म्हणजे सिक्युरिटायझेशन ॲक्टच्या तेरा चार सेक्शन तेरा चार खाली तुम्हाला नोटीस पाठवून पुढील कारवाई केली तर घाबरून न जाता ह्या पूर्ण प्रोसिजरला तुम्ही प्रॉपर कोर्टामध्ये फॉलो, कोर्टाची प्रोसिजर फॉलो करून चॅलेंज करू शकता व बँकेला तुम्ही फाईट देऊ शकता. त्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या वकिलांना भेटा.